Navi Mumbai कोपरखैरणे येथील महापालिकेच्या उद्यानाची दुरवस्था झाली आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे पालिकेच्या ई विभागाच्या ढिम्म कारभाराविरोधात कोपरखैरणे तालुका ब्लॉक काँग्रेस कमिटीने आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आहे. सर, हे उपोषणाला बसण्याची काय म्हणजे काय कारण आहे नक्की उपोषणाला बसण्यासाठी?
साहेब, आम्ही कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटी करणं वेळोवेळी पाठपुरावा करतो आहे.
जोरात.
पाठपुरावा करून कमीत कम दोन तीन दोन अडीच वर्ष झाले आमचं पाठपुरावा चालूच आहे. चूकपट्टीचा काम चा चूकपट्टीचं काम केलं आहे. ते व्हॅलिडिटी ह्याची आताच संपली, पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसामध्ये या रस्त्याला तडे पडलेत आणि हे तडे बुजवायला इंजिनियर आता येऊन हा तडे बुजवतो. कंटिन्यू आम्ही ह्याच्याच ह्याच्याच पाठी लागून राहायचा का? किती घो किती घोटाळा झाला आहे, किती याच्यामध्ये भ्रष्टा ब- घोटाळा झाला, ते हे काय ते उघड झालं पाहिजे ना. त्यासाठी आता आम्ही वॉचमॅन वाढले पाहिजे, गार्डनला खतमाती भेटली पाहिजे, सी सी टी व्ह्या लागल्या पाहिजे, गार्डनचे कर्मचारी वाढले पाहिजे, सा साफसफाई कर्मचारी. ह्या सगळ्या मागण्याच्या ह्या सगळ्या मागण्या मान्य मान्य करून घेण्यासाठी आज आम्ही कोपरखैरणे ब्लॉक कमी काँग्रेस कमिटीकडनं उपोषणाला बसतो. आता अकरा अकरा वाजल्यापासून आजपासून आम्ही आम्ही उपोषण चालू केलं आहे.
हे काम कधी चालू झालं आणि काम चालू असताना तुम्ही एकदा पाठपुरावा केला का, त्यांच्या लक्षात आणून दिल्या का या गोष्टी?
काम चालू असतानासुद्धा आम्ही ह्या गोष्टी त्यांच्या लक्षामध्ये आणून दिल्या. तर आम्हाला ह्या लोकांनी पत्र दिला की दहा वर्षे आता ह्याला ह्याला काय बाधा येणार नाही. जर कुठली बाधा आली तर आम्ही ठेकेदारकडनंही काम करून घेऊ त्याकडनं. म्हणजे आम्ही आम्ही कंटिन्यू दहा वर्ष यांच्या पाठी लागून राहायचं का? तुटला की याला ब तुटला की रिपेअर करा, तुटला की रिपेअर करा. चांगल्या प्रकारे काम झालाच पाहिजे ना. पैसे खर्च होतात ना लोकांचे. तुम्ही टॅक्स घ्या ना आमच्याकडनं, लोकांकडे टॅक्स घ्या ना तुम्ही लोक.
आता हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमच्या कमिटीतर्फे काय भूमिका असणार आहे समोर?
मागण्या पूर्ण आमच्या नाही झाल्या, इथे कमिशनर साहेब स्वतः नाही आले आणि मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आमची भूमिका असणार. आज आम्ही इथे उपोषणाला बसलो गार्डनमध्ये आमच्या लोकांसमोर. आम्ही कमिशनर साहेबांच्या ऑफिस केबिनमध्ये जाऊन उपोषणाला बसू.
पण आता काय सांगाल, इथं जे सगळे नागरिक आहेत त्यांना पण काय सांगाल, काय आश्वासन द्याल? कारण हे तुमचं स्वतःसाठी नाही, स्वार्थासाठी नाही, कारण चांगलं झालं तर पूर्ण कोपरखैरण्याच्या विभागातल्या नागरिकांचा फायदा होणार आहे. त्या नागरिकांना काय संदेश द्याल?
आमच्या नागरिकांना आमच्या आमच्या नागरिकांना आमच्याकडनं संदेश मी देतो आहे की हे काम पूर्ण करून घेतल्याशिवाय कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि सुनील पारकर इथनं हलणार नाही.
तर हे काम चांगलं दर्जाचं होण्यासाठी तुम्ही कुठं कुठं पेपर वर्क केला आणि काय तिथनं तुम्हाला संदेश मिळाला तिथं?
कोपरखैरणे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आज हे दुसऱ्यांदा या चीकनेश्वर उद्यानामध्ये जे उपोषण सुरू आहे, तुमच्या म्हणण्याने की आम्ही कोणाकोणाला पाठपुरावा केला, आम्ही एक पत्र दिलं तर आम्ही वरतून पूर्ण व वरच्या लेवलपासून खालच्या लेवलपर्यंत म्हणजे आयुक्तांपासून ते वॉर्डाच्या अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही पत्रव्यवहार करतो, वारंवार जाऊन भेटतो, ऑनलाईन तक्रार करतो, पण त्या तक्रारीचं निवारण होताना दिसत नाही. कुठेतरी आपलं दिवस घालवणे, कुठेतरी काम काढून वेळ काढणे, अशी वे वारंवार या ई विभाग वॉर्डाच्या अधिकाऱ्यांकडनं, या इकडच्या
दोन दोन चार चार महिन्यांनी बदली होते.
अधिकाऱ्यांकडनं इकडे काम चालू आहे. वेळोवेळी आम्ही जेव्हा जाणार तर तीन चार महिन्यांनी एखादा अधिकारी नवीन आलेला असतो, त्याच्याशी कुठेतरी त्याच्या त्याला समजून घेण्यामध्ये म्हणजे या गार्डनची काय परिस्थिती आहे, या गार्डनचा काय अभ्यास आहे, त्या अभ्यास पूर्ण करण्यामध्ये त्याचे चार पाच महिने निघून जातात. मग त्या अधिकाऱ्याची बदली झाली, परत तो नवीन अधिकारी येणार, परत त्याला तीन चार महिने जातात. असे इकडे तीन अधिकारी बदली झाले. आम्ही कोणाकडे पा कोणाकडे नि व्यवस्थित पाठपुरावा करावा हे आम्हाला आमच्या आयुक्तांनीच सांगावं किंवा कोणत्या अधिकाऱ्याने आम्हाला इथे येऊन सांगावं की बाबा तुम्ही कशा पद्धतीने पाठपुरावा करावा. आम्ही वरच्या अधिकाऱ्यांपासून जे खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही सिटी इंजिनियरांना भेटले, आम्ही आयुक्त साहेबांना भेटले, आम्ही या इकडच्या वॉर्ड उपायुक्तांना भेटले, पण कोणतंही ठोस असं सांगण्यात येत नाही. किंवा लेटर दिलं तर लेटर सांगतात दहा वर्ष काम टिकेल, पण दहा वर्ष काम टिकेल तर त्या दहा वर्षाचं आज नऊ सप्टेंबर रोजी या गार्ड चिकनेश्वर गार्डनच्या उद्यानाचं जे पदपद बनवलेत त्याचं टेंडर संपलेलं आहे, म्हणजे काम पूर्ण झालेलं आहे. कामाची पूर्ण होण्याची तारीख ती आहे सप्टेंबर. तर सप्टेंबर महिन्यानंतर आज डिसेंबर महिन्याची दहाच तारीख आहे. या कामाला सर या ज्या फुटपाथ बनवल्या याला स एकाच महिन्यामध्ये तडे गेलेले आहेत.
एकाच महिन्यामध्ये तडे गेले.
हे तडे बुजवण्यासाठी इकडचा एक अधिकारी येतो आणि हे तडे बुजवला हे तडे बुजवण्यासाठी इकडच्या कामगारांना सांगतो की तडे बुजवा. या ठिकाणी फक्त हे पदपदच नव्हे, गेली दोन अडीच वर्ष आम्ही या गार्डनचा पाठपुरावा करतोय की खेळण्याचे लहान मुलांसाठी सामान बसवा, युवा युवा वर्गासाठी ओपन जिमचे सामान बसवा, अधि अधिकाधिक जास्त प्रमाणात सामान बसवा की जेणेकरून सगळ्या या विभागातल्या नागरिकांना, या युवा वर्गाला त्याचा लाभ घेता येईल. पण आज अडीच वर्ष दोन वर्ष झाले, या तुम्ही जाऊन तिथे बघू बघू शकता, कोणालाही सांगू शकता की तिथे अजून एकही साधी वीट रचली गेली नाही किंवा एकही साधा तिकडचा कोणताही जिमचं साहित्य तिथे लावण्यात आलं नाही. अडीच वर्ष या ठिकाणचा एक युवा म्हणून मी बोलतो की अडीच वर्ष तुम्ही या ठिकाणी जर आमच्या युवा वर्गाला जर कोणती दाद देत नसाल तर तुम्ही किती लायकीचे ते आम्हाला समजतं. जर तुमच्या ज्याने जमत नसेल तर तुम्ही तसं आम्हाला सांगा की आमच्या ज्याने जमत नाही या गार्डनची व्यवस्था राखणे, आम्ही व्यवस्था राखून दाखवतो तुम्हाला.
करा, तुमच्या ऑफिसला टाळा आम्ही लावतो.
आम्ही इकडे नवीन ओपन जिमचं सामान टाकतो. आम्ही तुम्ही सांगा की आम्हाला जमत नाही, आम्हाला अधिकारी सांगतात की जिमचं सामान येऊन पडलेलं आहे, मग पडलं तर ते धूळखात का ठेवलं आहे? तुमच्याकडे त्याच्यासाठी पुरेसे कामगार नाही आहेत काय? आमच्याकडे कामगार वर्ग आहे, आमचा असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेस संघटना आहे, त्या संघटनेला तुम्ही बोला की आम्हाला कामगार पाहिजेत, जेवढे कामगार पाहिजे तेवढे तुम्हाला या संघटनेकडनं कामगार भेटतील.
या गार्डनला साधा जे साफसफाई कामगार आहेत, जे माळी कामगार आहेत, त्यांना तीन कामगार चार गार्डनला घेऊन जातात हे लोक. या गार्डनची साफसफाई निगा राखत नाहीत. या गार्डनचं तुम्ही एवढं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम बघाल तर या गार्डनला आम्ही सांगितलं होतं की ड्रेनेज लाईनसाठी जी घाण लाय घाण पाणी जे वेस्टेज पाणी जे निघतं ते पाण्याची जी ड्रेनेज लाईन आहे, जे गटर आहे ते वरती घ्यावं, ते पूर्णपणे खाली आहे. आज ती माती सगळी त्याच्यातच जाणार आहे आणि परत ते गटर तुंबणार आहे, मग ती घाण कुठे जाणार? ज्या आमच्या आठ मागण्या आहेत की कोपरखैरणे या चिकनेश्वर गार्डनमध्ये लहान मुलांना खेळायचं सामान बसवले पाहिजे, युवा वर्गासाठी जिमचे सामान बसवले पाहिजेत, जे वरिष्ठ नागरिक ये या गार्डनमध्ये फिरण्यासाठी येतात त्यांना बसण्यासाठी आजही आसन व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, ती आसन व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, नव्याने बसवली पाहिजे. या ठिकाणी पिण्याचं शुद्ध पाणी नाही आहे, ते पिण्याचं शुद्ध पाणी चांगल्या प्रकारे बसवण्यात यावं आणि त्याची साफसफाई दररोज व्हावी. या ठिकाणी गार्डनमध्ये जे वरिष्ठ नागरिक येतात, सकाळचे जॉगिंगला येतात, जे चालण्यासाठी येतात, त्यांना कुठेतरी बाथरूमची गैरसोय न व्हावी म्हणून त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालयाचं जे बनवलं आहे, जे दुर्गंधी जे पसरलेली आहे, जे घाण अवस्थेत आहे, ते नव्याने व्यवस्थित बसवावं ही आमची विनंती आहे. या ठिकाणी सी सी टी व्हीचं जाळं पसरवण्यात यावं. या ठिकाणी एकच सुरक्षा रक्षक तीन गार्डनला आहे, तो तीन तीन सुरक्षा रक्षक या एका गार्डनला हवा आहे, तो तीन सुरक्षा रक्षक तुम्ही या एका गार्डनला देण्यात यावा. आणि या गार्डनची ही जी जुनी झाडं आहेत, ज्या झाडांना शंभर वर्ष झालेले आहेत, त्या झाडांना व्यवस्थित खतपाणी द्यावं, त्या झाडांना लाल माती द्यावं. जी नवी झाडं लागलेली आहेत त्यांना खतपाणी द्यावं, त्यांनाही लाल माती द्यावी, अशी आमची कोपरखैरणे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने गेली दोन वर्ष मागणी आहे. ती मागणी पूर्ण नाही होत. दोन वेळा आम्ही ठिय्या आंदोलन घेतलं, एक वेळा उपोषण घेतलं, हे दुसरं वेळ उपोषण आहे. पण आता या ठिकाणी नवी मुंबईचे महानगरपालिकाचे आयुक्त साहेब माननीय कैलासजी शिंदे साहेब जोपर्यंत या गार्डनची स्वतः येऊन पाहणी करत नाही तोपर्यंत माननीय सुनीलदादा पारकर यांच्या नेतृत्वात आज चाललेलं हे आमरण साखळी उपोषण या ठिकाणावरून चिकनेश्वर गार्डनमधून उठणार नाही.
तुम्हाला न्याय इथं काम करणार की नाही करणार, काय वाटतं तुम्हाला?
जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात काय देत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषणापासून उठणार नाही आहे. कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटी सुनीलदा पारकर यांच्या नेतृत्वात आज आपण सकाळी अकरा वाजल्यापासून इथं उपोषणाला बसलेलो आहे. कारण की म्हणजे जे काम झालेलं आहे ते संपूर्ण काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. लहान पोरांना खेळायचे सामान नाही आहे, वरिष्ठांसाठी बसायला म्हणजे खुर्च्या नाही आहेत. पूर्ण काम निकृष्ट झाले. जोपर्यंत आमच्या प्रमुख आठ मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषण उठणार नाही.
अब जब वो हमको कल लिखित करके देंगे कि हाँ ये काम होगा, तभी हम उठेंगे।
आपने क्या क्या मांगे रखी उनके सामने जब भी आए थे तभी?
जब भी आए थे हमने दिखाया, बच्चों के खेलने का जो सामान है वो गार्डन में नहीं लगाया गया, उसका दिखाया गया, ऑफिसरों को चेक करवाया गया। गार्डन का जो मरम्मत का जो टेंडर पास हुआ उसमें कोई काम नहीं हुआ है।
देख सकते बैनर के ऊपर आठ हमने लिखा हुआ हमारे पूरा नाम भी होना चाहिए, बैनर के ऊपर लिखा हुआ बोलो।
जो भी हुआ है, हाँ हाँ हमारा जो संगीत की ये जो है लाड कोपरखैरणे चीकनेश्वर उद्घाटन, ये देखिए संपूर्ण यशस्वी नागरिकांचा न्याय हक्काची, नागरिकों के हक के लिए हम बैठे हैं सुबह से। यहाँ जो भी काम के लिए जो गवर्नमेंट ने टेंडर पास किया था उस पर क्या काम हुआ है उसके लिए हम हम जो भी ऑफिसर आ रहे हैं वार्ड ऑफिस से, जो भी आ रहे हैं हमसे मिलने के लिए, हम उनको बता रहे हैं इस गार्डन का कोई मरम्मत नहीं, जो भी हुआ है सीमेंट नहीं लगाया गया सही, गटर का मरम्मत नहीं हुआ, पानी की सुविधा नहीं हुई है, बच्चों के खेलने का सामान नहीं नया लगा, क्या चीज़ का हुआ है ये काम, किस चीज़ का हुआ है, उसलिए हम अनशन पे बैठे हैं और जब तक हमें लिखित करके नहीं दिया जाएगा तब तक हम उठेंगे नहीं।
वगैरे सर्व या विभागाचे संबंधित विभागाचे अधिकारी वर्ग येऊन गेले, पण आम्हाला ठोस त्यांच्याकडून आत्तापर्यंत फक्त एवढंच सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला लेखी आश्वासित करतो आणि लेखन लेखी तुम्हाला देतो, पण लेखी दिल्यानंतर खरोखर ते काम पूर्ण होणार आहे का, ही आमची प्रमुख मागणी आहे की लेखी दिल्यानंतर खरोखर काम होणार आहे का. जर काम होणार नसेल तर आम्हाला लेखी देण्यामध्ये अर्थही नाही. म्हणून आम आमची मागणी होती अशी की या ठिकाणी नवी मुंबईचे आयुक्त साहेब कैलासजी शिंदे साहेब या ठिकाणी यावे आणि त्यांच्या स्वतःच्या स्वतः पाहणी करून खरोखर हे किती निकृष्ट दर्जाचं काम आहे, किती चांगल्या पद्धतीने केलेलं आहे की किती वाईट पद्धतीने केलेलं आहे, त्यांनी स्वतः त्याची पाहणी करावी, अशी आमची मागणी होती की जेणेकरून या अधिकाऱ्यांनाही कळेल आणि जेणेकरून खरोखर सत्य परिस्थिती सर्वांना माहिती पडेल या गार्डन विभागाची.
तर शेवटचा प्रश्न आहे, ते अधिकारी नक्की त्याच्या तुम्हाला निवेदनामध्ये काय लिहून देणार आणि ते तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमची पुढची भूमिका कशी असणार?
आम्हाला कोपरखैरणे विभागाचे जेवढे अधिकारी या ठिकाणी आले होते, वॉर्ड सहाय्यक उपायुक्त या ठिकाणी आले होते, त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलेलं आहे की आम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये पूर्णत्वास या ठिकाणचं चिकनेश्वर गार्डनचं काम पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन करतो. पण ते पूर्णत्वास तर न्याल, पण त्याला किती लवकरात लवकर आणि किती चांगल्या पद्धतीने कराल, कारण जर तुम्हाला दोन वर्ष आम्ही काँग्रेस कमिटी पाठपुरावा करून जर तुम्ही दोन वर्ष या गार्डनला व्यवस्थित करू नाही शकत तर तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन दिल्यानंतर पंधरा दिवसात तुम्ही करू नाही शकणार. जर कोपरखैरणे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही ह्यांना विनंती करतो, जर तुम्ही या पंधरा दिवसात, वीस दिवसात किंवा महिन्याभरामध्ये या गार्डनला तुम्ही चांगल्या स्वरूपात घेऊन नाही आलात तर आज आम्ही इथे दुसरं उपोषण घेतोय, आमरण उपोषण. पुढच्या वेळेस उपोषण घेणार नाही, पुढच्या वेळेस ई विभागाला मोठं टाळं आणतो आणि मोठं टाळंच लावतो, हे आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर करत आहोत की पुढच्या वेळेस आम्ही येणार तर उपोषण नाही करणार, ठिय्या आंदोलन तिथे घेतो आणि तिकडेच टाळं मारतो.
टाळ ठोको आंदोलन, नवी मुंबई महापालिका टाळ ठोको आंदोलन.
टाळा ठोकव आंदोलन, नवीन आंदोलन, टाळं ठोका आंदोलन नवी मुंबई महापालिकेच्या विरोधामध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.